नमस्कार, Kiran Shinde YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक गरीब कुटुंब असतं काय, ते त्यांना दोन मुलं एक मुलगी असते. मुलीचं शिक्षण आहे ना 12वी पास झालेली असते. मुलीचं शिक्षण झालेलं असते. तिला पुढे शिकायची इच्छा असते, पण आईवडिलांची परिस्थिती नसते की तिला पुढं शिकवावी. काय आईवडिलांची परिस्थिती नसते की पुढे शिकवावी. मग त्या नवरा बायकोचा विचार पक्का होतो की आपण आपल्या मुलीचं लग्न करून देऊ, म्हणजे एक ना आपली जबाबदारी पूर्ण होते. काय एक आपली जबाबदारी पूर्ण होते. मग आईवडिलांच्या परिस्थितीला पाहून मुलगी काय हट्ट करत नाही पुढं शिकायचं आहे म्हणून. ती पण आहे ना होला हो मिळवते, कारण की आपल्या मागे अजून दोन भाऊ आहेत, त्यांचं शिक्षण आहे. आपण आहे ना पुढंही करत बसलो तर आई वडिलांनाच त्रास होईल असा विचार करते ती व लग्नाला हा म्हणते. मग त्यांनी ना पाहुण्याला वगैरे सांगून सांगून ठेवलेलं असतंय. मग थोड्या दिवस काही दिवसांनीच स्थळ येतं तिला. स्थळ आल्यावर कार्यक्रम स्थळ येतो. मग एके दिवशी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम ठरतो. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम ठरतो. मग मुलगी पाहायला आले पाहुणे पाहुणे एके दिवशी मुलगी पाहायला येतात. त्यांची बऱ्यापैकी परिस्थिती चांगलीच असते. पाहायला येतात, मुलगी पाहतात. मुलाकडचे ना आई मुलाचे आई वडील आहे ना मुलीला प्रश्न विचारतात व ना मुलीचे आई वडील मुलाला प्रश्न विचारतात, काय करतात काय नाही, सर्व ना गोष्टी होतात. मग मुलाकडचे मुलाचे आई वडील म्हणतात, आम्हाला तर मुलगी पसंत आहे, तरीही दोघांना एकांतात बोलू द्या, काय असेल ते ठरवू द्या, मग आपण पुढचं बोलू असं बोलतात. मग ते आत जातात दोघंजण बोलण्यासाठी. मग आवड निवड विचारतात. परत आहे ना मुलगा मुलगी गरीब घराण्यातला का असेना, पण संस्कार खूप चांगले असतात मुलीवर. मुलगी पण आहे ना जी ती विचाराल प्रश्न चांगल्या आहे ना मनाने उत्तर देत असते. मुलगाही चांगला प्रश्न विचारत विचारत एक अचानक असं विचारते की मुलीला खूप राग येतो. मुलगा म्हणतो, मला तुम्ही पसंत आहे, तुम्हाला मी पसंत आहे ना? हो म्हणते. तुम्हाला मनापासून मी पसंत असलं तर माझ्याबरोबर लग्न करा, कारण जबरदस्ती लग्न केलेलं कधी टिकत नसतं, असं समजूतदारीच्या गोष्टी करतो. आणि अचानकच म्हणतो की मला आहे ना मला पसंत आहे, मी तुम्हाला पसंत आहे, आपल्या दोघांची पसंत जुळलेली आहे, त्यामुळे आहे ना मी तुम्हाला सांगेल ते तुम्ही तुमच्या वडिलांना सांगा. मी असं इनडायरेक्टली सांगणं हे चुकीचं आहे. तुम्ही सांगितलं तर आहे ना त्यांनी तुमच्या ना इच्छा खातीर आहे ना त्यांनी हा म्हणतील. मग ती म्हणते कुठली गोष्ट? मला आहे ना आपल्या लग्नात फोर व्हीलर पाहिजे तुमच्या आईवडिलांकडून. मग ती म्हणती फोर व्हीलर कशाला, मी तुम्हाला पसंत आहे ना, मग तुम्हाला अजून गाडीची कशाला अपेक्षा? नाही, मला फोर व्हीलर पाहिजेच लग्नात. तुमच्या वडिलांच्या अवकात नाही का द्यायची? मुलगी हसत काय म्हणते ना, अवकात तर खूप आहे माझ्या आईवडिलांची द्यायची. माझ्या आई वडील आहे ना मनात आणलं ना विमान पण घेऊन देतील, पण तुमची अवकात आहे का एअरपोर्ट बांधायची? सरळ म्हणते मुलाला, काय तुमची अवकात आहे का एअरपोर्ट बांधायची? मग मुलगा ना भडकतो, बाहेर येतो, ए मला काय लग्न करायचं नाही, हे कुठंच मुलगी आहे ना खूप फटकळ आहे, मला आहे ना हे जमत नाही. वा, लगे या गोष्टीवर मुलगी काय म्हणते ना, वा इतक्या वेळ तुमच्या हाला हा मिळवते तर मुलगी संस्कारी चांगली. एका ना शब्दाचा विरोध केली तर मुलगी फटकळ. अहो तुमच्या आईवडिलांकडून मागितलं तुम्हाला राग येईलच ना, तसंच आमच्या आईवडिलांकडून मागितलं तुम्ही तर आमच्या आईबाबाची अवकातच काढली की, मग कुणाला सहन होईल?
आमच्या आईबापांची अवकात खूप आहे काय, म्हणूनच घर धुवून देतात तुम्हाला. तुम्ही न आहे ना 10 रुपये खरचता, एवढं मोठं सामान घेऊन जातो. सरळ हे उत्तर देते मुलाला. मग हे असं उत्तर दिल्या पाहून मुलाचे आई वडील काय म्हणते, तू काय म्हणला असं? मग तिने म्हण की मुलगी एवढी भडकली, काय नाही, मला ना फोर व्हीलर ना पाहिजे म्हणून मी सांगितले. मुलाचे आई वडील पण खूप समजदार असतात. अरे नाही, ती हट्ट कशाला, तू चांगल्या नोकरीला आहे, चांगल्या अवध्यावर आहे, मग तुला आहे ना स्वतःची गाडी तू घे ना, तू स्वतः गाडी घे ना, त्यांच्याकडून का अपेक्षा करतो? उद्या तुला पण बहीण आहे, तुला नोकरी पाहून तुझ्या वडिलांकडे इस्टेट पाहून त्यांनी पण मागतील ना सर्व काय. मग तवा मग त्याचं लक्षात येते चूक, त्याची लक्षात येते चूक. पण ह्या मुलीच्या बोलण्यानं आईबापांना अभिमान झालेला, आईबापांना खूप अभिमान वाटत असते. मुलीच्या या बोलण्यावर आईबापाला खूप अभिमान वाटत असते. शेवटी काय झालं माहिती आहे, मुलाकडच्यांनी काहीच घेतलं नाही, नारळ मुलगी पसंत केली लग्न करायला. नारळ मुलगी घेतो म्हणून सांगितले, त्यांचं लग्न झालं. गोष्टीचं सांगण्याचं तात्पर्य काय माहिती आहे का, तुम्ही कुणाला कितीही बोलावं, आईवडिलांवर शब्द आला ना, कुठलीही मुलगी असू द्या, त्या डोक्यात राग येणारच. ते स्वतःचा ना मैत्रीण असो किंवा नातेवाईक, तुम्ही पुढचं समजून घ्या. शेवटी कसं असतं माहिती आहे, सर्वात आहे ना जास्त जगात आई वडिलांवरच प्रेम असतं, जास्त आई वडिलांनाच प्रेम असतं. तुम्ही किती कुणाला आहे ना तिच्यासमोर काय पण म्हणा, मुलीसमोर आई वडिलांना बोललं का नाही तिला रागच येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करणार.
उपकारा.